देतो आणि मंत्र दिल्यानंतर ते तुम्ही सगळ्यांनी प्रत्येक जे सेपरेट सेपरेट घ्या आणि ते घेतल्यानंतर पहिलं पाणी प्या, मागून साखर खा. आपलं सॉरी पाणी.
मग सर, त्यांनी नामदीक्षा देण्यासाठी तयार झाले असतील तर तुम्हाला पैसे मागितले असतील ना की एवढे पैसे द्या आम्हाला, मग आम्ही नामदीक्षा देतो.
नाही नाही नाही, त्याने अजिबात पैसे नाही मागितले.
1 रुपया तरी मागितला असेल दक्षिणा व नारळ एक पेढा वगैरे काही?
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, नाही, अजिबात नाही.
काहीच नाही.
त्यांनी तशी कुठलीच अट नव्हती त्यांच्या 11 नियमामध्ये, कुठंच लिहिलेलंच नव्हतं.
अच्छा.
आणि ते जे 11 नियम दिले होते त्याच्या आजूबाजूला काही लिहिलेलंच नव्हतं, पैसे द्या किंवा तुमचा दक्षिणा ठेवा किंवा अमुक करा तमुक करा, असला हा प्रकारच नाही.
हळद कुंकू काहीच नाही.
हा, तसलं काहीच नाही. कारण का तर हे आम्हाला ज्या वेळेस आम्ही ते 1000 सत्संग ऐकले त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की पूर्ण ब्रह्म हा भगवान वेगळा आहे.
मी हे कधीच नाव ऐकलं नाही, माहितीही नाही ऐकलंय.
हा
पूर्ण ब्रह्म म्हणजे काय? म्हणजे मी कृष्ण नाव आपले विठ्ठल रुक्माई पांडुरंग हे माहिती महाराष्ट्रातले आपले.
हा हा मग हे काय झाले, हे सगळे लोकल आहेत. जसं आता आपण काय करतो, राष्ट्रपती झाल्यानंतर पंतप्रधान येतो, पंतप्रधान झाल्यानंतर मुख्यमंत्री येतो, मुख्यमंत्री झाल्यानंतर डायरेक्ट इकडे खाली येतो आपण. जसं जसं पोस्ट खाली येईल,
म्हणजे एक देश चालवण्यासाठी नंबर ऑफ पोस्टिंग आहे.
हा पोस्टिंग आहे, तसं आपलं हे संसार पंचतत्वाचं शरीर चालण्यासाठी जे आध्यात्मिक ज्ञान म्हणलं जातं ते आध्यात्मिक ज्ञानाची भक्तिरूपी हे पंचतत्वाचं झाड चालवण्यासाठी परमेश्वराचे रूप आहे.
हां, हां.
त्या परमेश्वराच्या प्रत्येक रूपाचं प्रत्येक कार्य आहे, ते कार्य आपल्या शरीरात आहे. ते शरीरातून परत जागृत करणं म्हणजेच हा मनुष्य जगणं.
अच्छा.
मग हे खुलासवार सगळ्यांनी सांगितलंय, पण सगळ्यांनी संकेत दिले.
तर सर, मग जेव्हा त्यांचा कॉल आला आणि तुम्हाला सांगितलं की पाणी आणि मिश्री घ्या, त्यानंतर मग ही ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला नामदीक्षा कोणी दिली?
मग त्यावेळेस त्यांनी हा त्यावेळेस रामपाल महाराजांनी नामदीक्षा दिली.
आणि रामपाल महाराज आम्ही ऐकलंय की ते जेलमध्ये आहे, मग कसं काय?
हो, त्यांनी त्यांच्या ऑनलाईन पद्धतीनं जे काय
म्हणजे रेकॉर्डेड होतं. हां.
रेकॉर्डिंग जे काय असेल त्यांच्या पद्धतीने दिले. आम्ही नवीन होतो, आम्हाला त्याचं काय पहिलंच रेकॉर्ड नाही माहिती नेमकं त्यांनी कसे दिले. फक्त रामपाल महाराजांचे शब्द जे सत्संगात जे आवाज होता, बघा पहिले काय होतं, आपण ऐकून राहायचं की बाबा एक महाराज इथं सत्संग केला आहे आणि तोच महाराज त्याच टायमाला त्याच वेळेला मला तिथं पण दिसला.
हां.
आपण जे असं म्हणायचे, कोण आपले वडील वडलोपार्जित म्हणायचे की एक महाराज 4 जाग्यात दिसतो.
हां.
तसं वर्तमानमध्ये संत रामपाल महाराजाच्या ह्या सायन्सच्या युगामध्ये संत रामपाल महाराजांनी असे काही व्यवस्था आहे आता सायन्सची की इथं बोललेला शब्द दिल्लीत ऐकू जातो आणि दिल्लीत बोललेला शब्द घरात ऐकू येतो.
बरोबर.
त्या यंत्राद्वारे रामपाल महाराजाच्या मुखातनं जे काही शब्द पडले, जे काही मंत्र पडले, ते डायरेक्ट आमच्या कानात पडले.
बरोबर.
ते तिथं रामपाल महाराज इथं स्वतः येऊन फुकायची काही गरजच पडली नाही.
बरोबर.
त्याच्यामुळं आम्हाला तो पण कधी त्याचं पण असं नाही वाटलं की बाबा रामपाल महाराजांनीच आपलं कान फुकलं पाहिजे किंवा त्यांनीच येऊन आपल्याला हे केलं पाहिजे, असं काही वाटलं नाही. मंत्र दिल्यानंतर आम्हाला असं वाटलं की बाबा आजपर्यंत ज्या महादेवाच्या देवळात जाऊन त्या महादेवाला कोण महादेव म्हणताय, तर कोण ओम नमः शिवाय म्हणायचा, तर कोण काय म्हणायचं, कोण काय म्हणायचं, पण नेमकं महादेवाचं नाव काय आणि महादेवाच्या कुठल्या नावानं महादेवाला बोललं पाहिजे हे त्या दिवशी कळालं. रामपाल महाराजांनी ज्या दिवशी आम्हाला नामदीक्षा दिली त्या दिवशी ह्या पंचदेवाचे नावं कळाली.
अच्छा. पण आपण बघितलं असेल, जसं गणपतीचे पण नाव हजारो आहे, तसे शिवजी भगवानचं पण भरपूर नाव असते.
हो.
मग कुठलेही नाव जपलं की होत असेल ना कदाचित.
नाही नाही, असं कसं होतंय, आता माझं नाव बालाजी पाटील आहे आणि जर तुम्ही तिथे येऊन किसन पाटील म्हणून जर माझ्या दारासमोर उभारले, हाका मारत बसले, तर बालाजी पाटील आवाज देणार आहे का?
नाही.
कारण तुम्ही नावानं कुणाच्या ओळखताय? किसन पाटलाच्या. कुणाच्या दारापुढे? बालाजी पाटलाच्या.
बरोबर.
मग ते तुम्ही तसं होणं होईल का? मग बालाजी पाटील तुम्हाला आवाज देईल का? तसं आपण त्या महादेवाच्या देवळात गेल्यानंतर जर त्या महादेवाला त्या मंत्राद्वारे जर तुम्ही आवाज दिला तर तो महादेव तुम्हाला लटक म्हणून उठून बसेल तिथं. याच्यात एक साधी सोपी गोष्ट आहे की साध्या माणसाला सुद्धा हे कळतंय की बाबा ह्या पंचतत्वाच्या शरीराला एक वेळेस गुरु करावा लागतो. आपल्याला ह्या पंचतत्वाच्या शरीराला मोक्षाला कसं जाता येईल,
बरोबर.
ह्या मार्गाने आपण चाललोय.
हो.
मग मोक्षाला जाण्याचे मार्ग आणि मोक्षाला नेतो म्हणणाऱ्याचे मार्ग.